नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अर्जुन सकाळ सकाळी लवकर उठून देवाची पूजा करत असतो. घरातील सर्वजण घंटेच्या आवाजाने जागे होतात. सर्वजण येऊन बघतात तर अर्जुन पूजा करत असतो. कोणालाच खरं वाटत नाही की अर्जुन स्वतः पूजा करतोय. आपल्या हिरोची पूजा होते. आपला हिरो त्यांच्या जवळ येतो आणि बोलतो, हे काय चाललंय तुमचं? सूर्य डोक्यावर आला तरी तुम्ही लोळत बसलाय. हे काय, उशिरापर्यंत झोपायचं नसतं, तब्येतीसाठी चांगलं नसतं ते. इकडे सुमन रविराजला वाढत असते. रविराज खात नसतो. सुमन बोलते, भाऊजी अन्नावर नका ना राग काढू. रविराज बोलतो, भूक नाहीये ग मला. नागराज, सगळ्यांचा नाश्ता झालाय का रे? नागराज बोलतो, घरातली एक व्यक्ती सोडून सगळे इथेच आहोत की दादा. सुमन बोलते, मी आणते तन्वीला बोलून. रविराज बोलतो, नाही काही गरज नाहीये, बाकी सगळं करण्यासाठी चांगला तल्लक मेंदू आहे तिचा, भूक लागली की येईल स्वतःहून खाली. सुमन बोलते, भाऊजी तन्वीने काल रात्रीपासून काहीच खाल्लेलं नाहीये, अशाने आजारी पडेल होती. हे बघा तुम्ही तिच्याशी काही बोलू नका हवं तर, पण मी बोलवून आणते तिला, तिच्या पोटात चार घास तरी जायला पाहिजेत ना. आले मी. सुमन तन्वीला बोलावण्यासाठी जाते. इकडे आपला हिरो सर्वांना आवाज देत असतो नाश्ता करण्यासाठी. सर्वजण गोळा होतात. आपला हिरो बोलत असतो, वेळेवर नाश्ता करत असतो, कोणाला काळजीच नाही आपल्या तब्येतीची. इकडे सुमन परत रविराज जवळ येते आणि बोलते, भाऊजी तन्वी तिच्या रूम मध्ये नाहीये. रविराज बोलतो, बाथरूम मध्ये असेल बघ. नाही भाऊजी मी सगळीकडे बघितलं, ती कुठेच नाहीये. नागराज मनातच बोलतो, चला म्हणजे पक्याने त्याला दिलेलं काम एकदम चोख केलंय. रविराज बोलतो, मी फोन करून बघतो. आणि रविराज तन्वीला फोन लावतो. सुमन बोलते, मी गार्डन मध्ये बघते. सुमन तिला गार्डन मध्ये बघायला जाते. रविराज बोलतो, अरे फोनच लागत नाहीये तिचा. नागराज बोलतो, दादा मला खूप काळजी वाटते रे तन्वीची, कुठे गेली असेल ती? तू ना काल तिला एवढं ओरडायला नको होतंस. एवढ्यात सुमन येते आणि बोलते, भाऊजी तन्वी गार्डन मध्ये पण नाहीये. नागराज उठतो आणि बोलतो, मी कॉल करून बघतो, आलोच मी. नागराज बाहेर जातो. इकडे आसमी येते आणि बोलते, अरे हा आपल्या आधी हजर. अश्विन बोलतो, नाही नाही याची बॉडी चेकअप केलीच पाहिजे. आपला हिरो बोलतो, सगळ्यांनी ना शानेसारखं वागायला पाहिजे, स्वतःची कामं वेळेवर केली पाहिजेत. चैतन्य बोलतो, एक मिनिट, हा सकाळी लवकर उठतोय, पूजा करतोय, नाश्ता करतोय आणि आता फुकट फिलॉसॉफी देतोय, काय चाललंय हे? कल्पना बोलते, अरे हे सगळं सायलीमुळे. एवढ्यात अर्जुनचा फोन वाजतो. अर्जुन फोन उचलतो आणि बोलतो, हॅलो सरवटे, बोला. आपला हिरो सरवटे बरोबर कामाबद्दल बोलत असतो. आपली हिरोईन त्याच्याकडे रागात बघत असते. आपल्या हिरोचं लक्ष तिच्याकडे जातं. आपला हिरो लगेच गिअर चेंज करत बोलतो, सरवटे किती वाजलेत आता? हा बरोबर, अजून 10 वाजले नाही. सो हा माझा फॅमिली टाइम आहे आणि आता मी फॅमिली सोबत बसून नाश्ता करतोय आणि नाश्ता नेहमी कॉन्सन्ट्रेशनने करायचा असतो. सो मी आता नाश्ता करतोय, 10 नंतर आपण बोलूया. ऑफिस वर्क ऑफिस टाइम मध्ये, बाय. आपला हिरो बोलतो, फोन स्विच ऑफच करून टाकतो मी. चैतन्य बोलतो, अरे क्लायंटचे फोन येतील आपल्याला, ते 10 नंतर ऑफिस टाइम मध्ये, हा फॅमिली टाइम, नंतर ऑफिस टाइम. इकडे नागराज पक्याला फोन करतो आणि बोलतो, हा पक्या शाब्बास, वेळ न दवडता सांगितल्या सांगितल्या काम केलंस, गुड गुड जॉब. आता सांग ती नक्की आहे कुठे? पक्या बोलतो, साहेब मी काहीच नाही केलं, मी सटकलो तिथनं. नागराज बोलतो, म्हणजे तूच तिच्या खोलीतनं पळून गेलास? अरे मूर्खा, मग आहे कुठे ती आत्ता? बिंडो का तुला माहित नसणार तर कुणाला माहित असणार आहे ते? कुठे आहे ती? एवढ्यात रविराज नागराजला आवाज देतो. नागराज बोलतो, आलो आलो दादा. नागराज फोन ठेवून रविराज जवळ जातो. रविराज बोलतो, नागराज अरे आपण इथं असं बसण्यापेक्षा मला तिच्या क्लासचा नंबर दे ना. नागराज बोलतो, नाही नाही मी करून बघतो, ते फोन करून बघतो. सुमन तू तुझ्या मैत्रिणींना फोन करून बघ ना. रविराज बोलतो, नाही आपण कुणाला फोन करण्यापेक्षा ना ती पार्कमध्ये गेले का बघूया, चल चल बघूया. रविराज आणि नागराज तिला पार्कमध्ये बघायला जातात. इकडे आपला हिरो बोलत असतो, चला मी वेळेवर आलो होतो, माझा वेळेवर नाश्ता झाला आणि आता मी वेळेवर ऑफिसलाही जाणार, मी पाणी पिऊन येतो. आणि अर्जुन उठून किचनमध्ये जातो. आसमी बोलते, हा काय बावळट आहे का, किचनमध्ये कशाला गेला पाणी प्याला, इथे आहे की पाणी? चैतन्य बोलतो, इथे सायली वहिनी नाही ना पण. आपला हिरो किचनमध्ये जातो, आपली हिरोईन त्याला पाणी देते. आपला हिरो हळूच तिला बोलतो, मला गुड बॉय व्हायला जमतंय ना आता? आपली हिरोईन बोलते, अगदीच जमतंय, मी आता आईंना सांगणार आहे तुमची हनवटी पकडून छान भांग पाडा, तुमच्या खिशाला त्रिकोणी रुमाल लावा आणि तुम्हाला शाळेत पाठवा. आपला हिरो बोलतो, तुम्ही आता चिडणार नाही ना माझ्यावरती? तुम्ही जेव्हा चिडून माझ्याकडे असे डोळे मोठे करून बघता ना तेव्हा मला खूप भीती वाटते. आपली हिरोईन बोलते, नाही चिडणार, तुम्ही अशी स्वतःची काळजी घेतलीत ना तर नाही चिडणार. आपला हिरो देवाकडे बघतो आणि मनातच बोलतो, तुझी पूजा केल्यानंतर मिसेस सायली इम्प्रेस होणार हे मला माहीत होतं, मी कधी नव्हते तुझ्याकडे आलो आणि तेही फक्त मिसेस सायलीसाठी. आपला हिरो चैतन्याला बोलतो, चैतन्य नाश्ता एकाग्रतेने करायचा असतो, तू पटकन नाश्ता संपव आणि गाडीमध्ये ये, मी तुझी वाट बघतो. आपला हिरो बाहेर निघून जातो. कल्पना सायली जवळ जाते आणि बोलते, एका दिवसात एवढा बदल? आपली हिरोईन बोलते, काय नाही आई, मी काल कॉफी पिण्यावरून ओरडले ना म्हणून आज जरा अतिच करून दाखवतात की मी किती सुधारलोय, पण हे 2 दिवसाच्या वर टिकणार नाहीये. तेरड्याचा रंग 3 दिवस आणि तुम्ही तर ओळखताच की यांना. कल्पना बोलते, चांगलंच ओळखते, पण खरं सांगू का सायली, आता माझ्यापेक्षा अर्जुनला तू जास्त ओळखायला लागले, खरंच खूप छान वाटतंय. इकडे महिपत साक्षीला बोलत असतो, पक्या एवढा तयारीचा माणूस त्या बावळट्याला त्या पोरीने नुसता चाकू दाखवला तर पळून गेला. साक्षी बोलते, अहो अण्णा स्वस्त बसून चालणार नाही आपल्याला, ती प्रिया डोईजड झाली आपल्याला, डोईजड. एवढ्यात साक्षीला प्रियाचा मेसेज येतो, त्यामध्ये ती बोलत असते, नमस्कार, मी तन्वी रविराज किल्लेदार, मी हा व्हिडिओ करते कारण माझ्या जीवाला महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्याकडून धोका आहे. मला आयुष्यातून उठवण्यासाठी त्यांची साथ देत आहेत माझे सख्खे काका नागराज किल्लेदार. या तिघांनाही मी नकोच आहे, कारण वात्सल्य आश्रम केसची मी एकुलती एक I witness आहे. मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय की विलासचा खून मधुभाऊनी नाही तर साक्षी शिकरेने केलाय. इकडे रविराज आणि नागराज तन्वीला शोधून घरी येतात. रविराज बोलत असतो, सगळीकडे शोधलं तिला, पण कुठेच कुणी बघितलं नाहीये तिला. तुझ्याकडे तिच्या काही मैत्रिणींचा नंबर आहे का? सुमन बोलते, एक सापडलाय. रविराज तिच्याकडून नंबर घेत असतो. एवढ्यात नागराजच्या मोबाईलवरही काय मेसेज येतो. नागराज म्हणतच बोलतो, प्रियाचा मेसेज आणि हा व्हिडिओ कसला पाठवला तिने? नागराज एका साईडला जातो आणि तो व्हिडिओ प्ले करतो. मी गप्प बसावं म्हणून महिपत आणि साक्षीने मला पैसे देऊ केले. माझ्या काकांनी मला धमकावलं आणि म्हणून मी त्या तिघांच्या जाळ्यात अडकून कोर्टात खोटी साक्ष दिली. पण हे गिल्ट आता मला सहन होत नाहीये. माफ करा मला, मी माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे, पण प्लीज प्लीज मला त्यांच्यापासून वाचवा, कारण ती माणसं खूप भयंकर आहेत. 20-22 वर्षांपूर्वी आमच्या कारचा ऍक्सिडेंट सुद्धा महिपत शिकरेनीच घडवून आणला होता. माझ्या आईला सुद्धा महिपतनेच मारलंय. प्लीज मला त्यांच्यापासून वाचवा प्लीज. मी स्वतःच्या डोळ्याने बघितले की विलासचा खून मधुभाऊंनी नाही तर साक्षी शिकरेनी केलाय. मी माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे, मला त्यांच्यापासून वाचवा. इकडे आपला हिरो रूममधील सर्व पसारा आवरून ठेवतो आणि बोलतो, मिसेस सायली, रूममधील सर्व आवरून ठेवलंय मी. या गुडबॉयला हे सगळं करण्यासाठी काय मार्क्स मिळतील? आपली हिरोईन बोलते, गुडबॉयने नक्की काय काय केलं हे तरी बघू द्या मला आधी. आणि आजचा हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की रविराज फोनवर बोलत असतो. तन्वी आली का तिकडे? तिचा काय मेसेज आला होता? इकडे अर्जुनलाही तन्वीचा मेसेज येतो. आपला हिरो घरातल्यांना बोलतो, तन्वीचा मेसेज आलाय मला, व्हिडिओ पाठवला तिने. आपला हिरो सर्वांना व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ बघून सर्वजण शॉक होतात. आपली हिरोईन बोलते, हे रविराज सरांना माहित असेल. आपला हिरो रविराजला फोन करतो आणि बोलतो, हॅलो सिनियर, तन्वी कुठे आहे?